चला, स्पीडनी नको चालीत जाऊ. अरे चला आता घरी चला.
बाय.
दमानी.
हाय हॅलो नमस्कार सर्व गोडताईंचं, दादांचं, काकांचं आणि काकूंचं आणि छोट्याशा चिमुकल्यांचं मी रुक्मिणी अगदी मनापासून स्वागत करीत आहे. तर आज साहेबांना एक महिन्यासाठी ट्रेनिंगला जायचं आहे, तर म्हटलं हा व्हिडिओ तुमच्याशी शेअर करावा. चला मग या व्हिडिओला सुरुवात करूया. तर दुपारचे 3 वाजलेले आहेत आणि इथे मी आता स्वयंपाक करायला लागलेले आहे. तर हिरवे जे चणे असतात त्याची मी ग्रेव्हीवाली भाजी बनवत आहे. साहेबांनी मला सांगितलं की 4 वाजता माझी ट्रेन आहे, तर मला इथून लवकरच निघावं लागेल. त्यामुळं मग मी स्वयंपाक झटपट बनवायला घेतलेला आहे आणि त्यांचे मित्र पण आहेत त्यांच्यासोबत, त्यामुळं मग टिफिन त्यांना जास्त घेऊन जायचं आहे. तर बनवायला लागलेले आहे झटपट, असं म्हटलं लवकर करूया म्हणजे स्वयंपाक लवकर होईल. परंतु त्यांना 5 वाजताच जायचं होतं आणि 1 घंटा मला अगोदरच सांगितलं की मला लवकर जायचं आहे. तर माझं लवकर काम आवरून निवांत बसलेले होते. तर पहा अशा पद्धतीने ग्रेव्हीवाली मी भाजी चण्याची बनवलेली आहे. यामध्ये कोथिंबीर टाकली आणि आता गॅस बंद करून घेऊया. तर हिरव्या चण्याची आपली भाजी तयार झालेली आहे. तर स्लो फ्लेमवर थोड्या वेळ म्हटलं आपण गॅस राहून देऊया. तर साईडला आता मला चपात्या बनवून घ्यायच्या आहेत. तर कणिक मी अगोदरच मळून घेतलेली आहे, कारण की जर कणिक आपली चांगली जर भिजली तर एकदम आपल्या चपात्याही मऊ येतात. आणि तर पहा आता थोडीशी पातळ कणिक झालेली आहे, तर त्यामुळं म्हटलं थोडीशी घट्ट करून घेऊया आणि त्यानंतर चपात्या बनायला घेऊया. तर आज साहेब आता एक महिन्यासाठी प्रमोशन कोर्सला जाणार आहेत आणि प्रत्येकाला म्हणजे एकत्र राहण्याची सवय झालेली आहे, त्यामुळं मग प्रत्येकाला करमायचं नाही, कारण की मुलांना बी सवय झालेली आहे त्यांच्या बाबांची. आणि मुलं काय माहीत आता एक महिना राहतेत की नाही, असं मला खूपच टेन्शन आलेलं आहे. परंतु ते बाबांनी जर सांगितलं त्यांना समजून तर ते बराबर समजून घेतात. आता पाहूया पुढं ओम आता रडतो की जायच्या टायमाला की माहीत नाही आता. तर इकडं आपली आता छोलेची भाजी तयार झालेली आहे. तर चला आपण आता चपात्या बनवून घेऊया. तर येथे मी थोडक्यात मोठाल्या चपात्या बनवणार आहे आणि 2 दिवस डबा हा चांगल्या प्रकारे राहील, त्यामुळं मग म्हटलं थोडंसं तेल बी चांगलं जास्त लावूया म्हणजे मऊ चपाती राहील. तर माझा पूर्ण स्वयंपाकही करून झालेला आहे आणि सायंकाळचे आता 5 वाजलेले आहेत आणि साहेबांना जाण्याचा टाईम झालेला आहे. तर म्हटलं आपण कोणत्याही शुभ कार्यास जायला निघाले तर आपण औक्षण केलं पाहिजे. तर चला आपण आता औक्षण करून घेऊया.
उठलं का?
आता रडन त्यो.
नाही नाही रडणार ना? हा, गुड बॉय. आता मी चाललोय. हा.
कुठे चालले बाबा?
कुठं चालले? हा.
तू एडन करशील का?
नाही करणार. Good boy.
तर आता साहेब एक महिन्यासाठी ट्रेनिंगला चाललेले आहेत. तर त्यांच्या आता सामानाची भराभरी करायची. काल काही केलेली आहे, आता खायचंच फक्त सामान भरायचंय. तर चला मग आपण आता सामान भरूया. ओमसाठी चिक्की आम्हाला नाही. तर रस्त्याने खाण्यासाठी काही सामान लागेल, त्यामुळं थोडं थोडं दिलेलं आहे, जास्त काय दिलेलं नाही. आणि तर याच्यामध्ये पूर्ण आथऱ्या पांघऱ्याचे कपडे आणि त्यानंतर या बॅगमध्ये जेवढे आपल्याला घालायला कपडे लागतील, वर्द्या, सिव्हिल ड्रेस, तर बॅगमध्ये आपण आता सामान भरलेलं आहे, म्हणजे कपडे भरले.
थोडं राहिलं नाही, संपलं नाही आता.
आज बाबाला ज्ञानेश्वरी वाचायला टाईम आहे का तिथं?
आता मग आता इठ्ठल विठ्ठल होणार आहे आता.
भरा सामान आता.
भरपूर सामान भरायचं मला, सामान टाकू तू.
ओम, तुझी झोप झाली? हा? तर आता सायंकाळचे 4:45 वाजलेले आहेत. तर आता साहेबांचं आवरून द्यायचं आहे आता. तर पूर्ण आता कपडे ते भरून ठेवलेले आहेत, फक्त खाण्याचं साहित्य राहिलेलं होतं भरायचं, आता तेवढंच भरून द्यायचं. आणि एक महिन्यासाठी आता ट्रेनिंगला चाललेले तर करमल ना तुम्हाला?
मला
हा.
तुम्ही आले मला बघा मी कसं काय दिसतोय मग सांगा.
मी सांगू का?
हा.
नाही, व्हिडिओ बंद करायचा. काय मी सांगू?
तुझं ते आवाज मोबाईलचा बंद कर.
काळे चट अन पतले.
एक राहिले ना, बघ बरं एकदा.
तुम्ही काय काय मला फक्त ते कागद सांगितले होते, ते घेतले का?
कागद ठेवले, कागद ठेवले.
हां, स्वेटर एवढं.
काय काय ठेवलं? ते शोटर घालून जाणार आहे मी वरून.
हां, रुमाल घेतलेत का?
रुमाला घेतली मी. त्यात माझा हँड रुमाल ठेवला, मला काय गरज नाही त्यामुळं. करू पॅक.
लॉक द्यायचं का?
लॉकची नाही गरज त्याला.
दुधाचा चहा केला असताना लेमन टी का म्हणून दार तुम्ही तिकडे घेऊन गेलतात ना?
आणलं होतं ना.
आणलं होतं.
बॅगेत ठेवून दिलं असेल.
वर्दीच्या खिशात. हां, आम्ही तर भेटलंच नाही. तुम्ही कुठे ठेवलं? वर्दीच खिशात भेटलं का? आजवर घ्यायच्या नंतर बघा.
त्या बॅगेत काऊन ठेवलं मग? छोट्या बॅगेतच ठेवायचं होतं ना.
काही प्रॉब्लेम नाही.
तर आता लेमन टी पिऊन आता निघायचंय. हां,
खाऊ दे, खाऊ दे ताईला.
तिला थोडंसं दे ना बेटा.
त्याला राहू दे, त्याला राहू दे, नादी लावायचं आम्हाला.
त्याला ते मोबाईल लावून दिला, त्याच्यामुळे लक्षच नाही त्याचं. ओमराजे, तू बाबासोबत जातो का? बाबासोबत
नको म्हणा.
जातो?
नको नको मला, मोठा झालेला आहे.
तू बाबासोबत जा बरं, तू मला लय त्रास देशील. होय?
नको म्हणा.
तू मग त्याला नाही चम्मच देऊ का?
चम्मच टाकलाय का? हम्म.
देते. ओमला सांगा बरं, येड्याने करायचं नाही, सायकल स्पीडनी चालायची नाही.
ए सायकल, हा, आई आल्याशिवाय खाली जायचं नाही सायकल चालायला. आईला बरोबर घेऊन जायचं ग्राउंडमध्ये. नाही धाबा की इथं तुटलाय तू सायकल तर म्हणजे ग्राउंडमध्ये खेळायची ना, आईला बरोबर घेऊन जायचं. हा हा, ट्युशनला दर दिवस जायचं, येड्यान करायचं नाही, मोबाईल काही बघायचा.
होमवर्क
होमवर्क करतो ते.
करत जाशील ना बेटा? आता काय करायचं आहे?
टॅक्सी जावं लागन.
आणि मग बुक केलं किती वेळाने येईन?
5 मिनिटं येईल की.
मोबाईल बघत होता, त्याच्यामुळे त्याला कळालंच नाही काय म्हणतो म्हणून. आताशी विचारतोय कुठं जायचंय, कुठं जायचंय बाबाला? ट्रेनिंगला जायचं. कुठं? कोणतं ॲप आहे ते?
हे येच आहे ओला, ओला उभी राहते ना ती.
हां, म्हणजे तिथं येतं ती गाडी.
गाडी आहे ती आता ती त्यांना पोहोचू राहिले.
झालं बुक?
6 मिनिटं लागली.
हम्म?
6 मिनिटं.
कोणत्या स्टॉपला आहे ती?
हम्म? तुला 6 मिनिटं टाइम लागणार.
ते गाडी आहे.
चला.
K37 हा आला नंबर. हाँ नमस्ते भैया. हेलो. हाँ ये CSF complex, CSF complex. Hello. हाँ ये अपना एक्वा हिल है ना, एक्वा हिल के जो फर्स्ट गेट आएगा लेफ्ट में. हाँ रेलवे स्टेशन जाना है. सिंगल हूँ. ओके आ जाइए.
लवकर.
साहेब आता ट्रेनिंगला चालले तर त्याच्यामुळं आता मी आशीर्वाद घेते हा.
शाबास शाबास, चांगले राहा.
हो.
चलो प्रणाम करा.
बाबाजी बाबा.
बरोबर, शाबास. वैष्णवी चल, अभ्यास चांगला कर.
मारायची कोणची प्रथा झाली?
हा, मग वहिनी.
वैष्णवी जमल का ते उचलायला? चला.
ते त्याची फी किती बाकी ना तेवढी पता कर.
काय? काय?
शाळेची.
बर बघ.
हा. सांगा.
आमच्यासोबत नाही शिडीने आले, लिफ्टने आल्या. या या लवकर.
चल लवकर चल, बंद होईल.
बघ आता सायकल बी त्यांनी आणली बघ आता.
ए बाजूला घे सायकल, साईड में लो. हा.
चला, आम्हीच अगोदर आलो, लिफ्टने तुम्ही उशिरा आलात. चला दमनी. ए दोस्त पार्टी, ओम उस दिन क्यों गिरा था? कहाँ गिरा था? हाँ?
आई, तुला माहित नाही का इकलं?
इकडं गेला होता होय?
हा.
तुझ्या दोस्ती नव्हत्या ना गिरीला?
बरं का नाही?
ओम, तुझ्या फ्रेंडचं नाव काय आहे? ह्या फ्रेंडचं नाव काय आहे? याचं नाव काय आहे?
बोला आणि आलू शंकुश.
आणि याचं?
बोरा का नाही गंगा?
याचं काय आहे?
चलो मैं
बोला.
आणि हे छोट्याल्यांचं?
अंकुश आणि आलू.
तर आता 5:30 वाजलेले आहेत आणि मुलं खेळायला आलेले आहेत आणि ओमला पण खेळायचं आहे आता.
सायकल.
ओम, असंच खेळा ना तुम्ही इथं झाडाखाली. हां.
झाडाखाली तर मना करते.
मग इकडे खेळा ग्राउंडमध्ये, सायकल नका खेळू सायकल.
तिथं हल्लच खेळतो, मला सायकल काढून दे.
अरे.
खेलने आ सकता है.
आ सकता है पर साइकिल स्पीड नहीं चलाना, हाँ, स्लो चलाना क्योंकि वो हाँ.
वहाँ से जाएंगे हम लोग. वहाँ से स्लोली जाएंगे.
ग्राउंड में खेलना है, रास्ते में नहीं खेलना क्योंकि गाड़ी बहुत आती है ना, इसकी वजह से.
अच्छा, इधर आ जाना.
जा, तू जाते का बाबासोबत? जा, बाय बाय. तर आता साहेब चाललेले आहेत, त्यांचं आता सामान, त्यांची गाडी पण आलेली आहे.
ट्रेन कहाँ से मेजर?
Yes sir.
इधर से आप अकेला क्या?
बसेल का आता?
नहीं, यूआरसीसी क्या है? हाँ, वो सामने.
कहाँ पे जाना है?
ये सही है.
नहीं.
जातो ओम?
बाय हा.
ओम जातो.
बाय. चलो भैया. ओके भैया.
आई आता खेळायला
खेळायला जायचं होय? लगेच लगेच खेळायचंय. नाही, असंच खेळू दे, मी नाही सायकल घेत काढून.
रिमोट का लेट लो तो खराब हो गई.
हे लेकरं.
सायकल.
आता एवढ्यात आता साहेब ट्रेनिंगसाठी चाललेले आहेत आणि या व्हिडिओचा आपण आता एंड येथेच करूया. परत भेटूया अशाच नवीन छानशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.